नदी सागरा मिळता. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बापांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणूनची जग चाले. नदी माहेराशी जाते म्हणूनची जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाफेचे लावून. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाफेचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजविते वाळा. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवते वाळा. पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा.